लाडकी बहीण ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना. या योजनेमुळे महाराष्ट्राच्या जनतेचा एक मोठा वर्ग सरकारशी जोडला जातोय. महाराष्ट्रातल्या लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय. पण जसजशी ही योजना सर्वसामान्यांपर्यंत पोचतीये तसतशी या योजनेतल्या अनेक त्रुटी समोर यायला लागल्यात. अकोला जिल्ह्यात असाच एक अजब प्रकार समोर आलाय. नेमकं काय घडले जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासनाच्या वतीने महिलांकरता मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली. सदर योजनेचा लाभ संपूर्ण राज्यातल्या लाखो महिलांना मिळतोय. अकोला जिल्ह्यातल्या चार लाख पस्तीस हजार महिलांनी लाडक्या बहीण योजनेचे ऑनलाईन तसेच ऑफलाईन फॉर्म भरलेत. यापैकी चार लाख सव्वीस हजार फॉर्म मंजूर झालेत. सहा हजार महिलांच्या फॉर्ममध्ये त्रुटी आढळल्यात. एकोणतीस सप्टेंबरला मुंबई ठाणे येथे लाडकी बहीण योजनेच्या भव्य स्वरूपात कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार आहे. असं असताना अकोला जिल्ह्यातला एक खळबळजनक प्रताप उघडकीला आलाय. यामध्ये अकोला शहरातल्या सहा तरुणांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सदरचे सहा युवक हे अकोला महानगरपालिका हद्दीतले रहिवासी असून या युवकांनी स्वतःचे आधार कार्ड नारी शक्ती दूत ॲपवरून अपलोड करून संपूर्ण माहिती खोट्या स्वरूपात भरल्याचे दिसून आले. महिला व बालकल्याण विभाग तसेच महानगरपालिका यांच्या तपासणीदरम्यान हा धक्कादायक प्रकार उघडकीला आला.
अकोला जिल्ह्यामध्ये नारी शक्ती दूत ॲप आणि पोर्टलवरती जवळपास आपल्याकडे चार लाख पस्तीस हजार दोनशे अडोतीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या अर्जामधून दो चार लाख सव्वीस हजार दोनशे साठ अर्ज मंजूर झालेले आहे, जे तालुका स्तरावर तपासणी केले आणि आपल्या जिल्हा स्तरावरून आयुक्त आपल्या इथे मंत्रालयात ते आपण पाठवलेले आहे. यामध्ये काही लोकांना पैसे मिळालेले आहेत, परंतु एक ऑगस्टपासून ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांचे पैसे आता एकोणतीस तारखेला सर्वांना अदा केले जाणार आहे. त्या संदर्भात एक ठाण्याला मोठा प्रोग्राम आहे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली. त्या प्रोग्राममध्ये सर्व तिन्ही महिन्याचे पैसे ज्या महिलांना मिळाले त्यांना मिळणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना नारी शक्ती दूत ॲपमध्ये प्रॉब्लेम आले होते, त्यांना एडिटचं ऑप्शन मिळत नव्हतं, आता ते अवेलेबल झालेलं आहे. आणि आत्ता नवीन शासन निर्णयानुसार फक्त अंगणवाडी सेविकाच फॉर्म भरू शकणार आहे. इतर लोकांचं आपण जे दहा लोकांना आपण फॉर्म भरायची परवानगी दिलेली होती याची आता ती रद्द झालेली आहे. फक्त अंगणवाडी सेविका आता फॉर्म भरू शकतात पोर्टलवरती आणि नारी शक्ती दूत ॲपवरती. आता आपल्या जिल्ह्याची अजून एक अडचण अशी आहे की आपल्या महिलांचे जे फॉर्म आहेत ते भरल्या गेलेले आहे, परंतु त्यांचे खाते जे आहे बँकेचे खाते हे सीडिंग नाही आहे. असे जवळपास सत्तावीस हजार लोक आहेत की ज्यांचं आधार सीडिंग नाही आहे. त्यांना आम्ही आत्ता माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून आधार सीडिंगच्या संदर्भात बल्क एस एम एस पाठवतोच आहे, परंतु या माध्यमातूनही आपणही तशी जनजागृती करावी आणि महिलांना आवाहन करावं की येत्या दोन ते चार दिवसामध्ये त्यांनी आपापले आधार जे आहे सीडिंग करून घ्यावे, जेणेकरून त्या बँकेच्या खात्यामध्ये त्यांना ते पैसे आपल्याला देता येईल. कारण आधार सीडिंग जर नसेल, तुमचं खातं आधार सीडिंग जर नसेल तर त्यामध्ये पैसे येणार नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त म्हणजे जवळपास पाच ते सहा तक्रारी अशा आल्या आहेत की बुवा नारी शक्ती दूध ॲप चालत नाही आहे, एडिटचं ऑप्शन मिळत नाही, तर ते पण आपण मुंबईला पाठवून ते रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आपल्याकडे काही लोक असे आहेत की ते पाच सहा लोक असे आहेत की ज्यांनी एक प्रयत्न केला की बुवा माणसाचाही फॉर्म भरला जातो का, असे पाच ते सहा लोक आहेत, त्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत, त्या नोटिसांचं उत्तर प्राप्त होताच पुढील आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
सर, त्यांनी अर्ज कशा प्रकारे केले होते माणसांनी म्हणजे?
कारण पोर्टल अवेलेबल असल्यामुळे पोर्टलमध्ये आधार कार्ड नंबर टाकलेला आहे, नाव, गाव, पत्ता सर्व टाकलेला आहे आणि तो फॉर्म टाकलेला होता. परंतु आपल्या तप आपली इथली जिल्ह्याची तपासणी कसून झालेली असल्या कारणाने त्यामध्ये ते फोटो निदर्शनास आले, तर ते आपण टोटली रिजेक्ट करून टाकलेलं आहे की आता ते पुन्हा त्या आधार कार्डवर कुठलंच काम करू शकणार नाही.
आता या सहा युवकांकडनं खुलासा मागवण्यात आला आहे. ही माहिती महिला व बालकल्याण अधिकारी गिरीश पुसदकर यांनी बोलताना दिली आहे. आता बहिणींच्या नावाने फॉर्म भरणाऱ्या या तरुणांवर काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Pragyanand Thorat, Lokmat dot com, Akola.